नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प सदुसष्टावे. मला वाटलं आमचं प्रश्नोपनिषद संपलं, पण मांगीलालने पुन्हा एक प्रश्न विचारला. जन्मना जन्मना जायते शूद्रः संस्कारात भवेत द्विजः वेदपाठात भवेत विप्रः ब्रह्म जानातीति ब्राह्मणः. असं जर असेल तर शूद्र, द्विज, विप्र आणि ब्राह्मण या ब्रह्म जाणण्यासाठीच्या पायऱ्या आहेत का? मांगीलाल, वेद शब्द संस्कृत भाषेच्या विद धातूपासून बनला आहे. विद म्हणजे जाणणे. या दृष्टीने वेद या शब्दाचा अर्थ होतो ज्ञान. मग ते ज्ञान फक्त वेदांचंच असेल असं नाही. आजकाल विज्ञान इतकं प्रगती करत आहे, नवनवीन शोध लागत आहेत. अशा प्रकारचे ज्ञान संपादन करणारा देखील विप्रच गणला जाईल. विप्रचा अर्थ बुद्धिमान असाही होतो. तू म्हणतोस त्याप्रमाणे शूद्र, द्विज आणि विप्र या ब्रह्म जाणण्याच्या दृष्टीने पायऱ्या असू शकतात. या साऱ्या प्रश्नांची उत्तरं देताना मला तर घाम फुटला होता. आमची अकरावीतली मुलं असे काही प्रश्न विचारतील असं कधी वाटलं नव्हतं मला. अकरावीतच काय, पण आजवर असे प्रश्न कधी पडले नाहीत. पंख्याची गती वाढवलेली होती तरी घाम पुसत मी उठले. मुलांनी अजून काही अवघड प्रश्न विचारायच्या आत स्वतःची सुटका करून घेण्याचा माझा उद्देश होता. पण पुन्हा एक सामूहिक प्रश्न आला, आमचा व्रतबंध संस्कार होऊ शकतो का? माझ्या कानांवर माझा विश्वासच बसला नाही. नकार द्यावा असं क्षणभर मनात आलं. कर्मकांडाच्या भानगडीत आपण कशाला पडायचं? पण या मुलांनी गेल्या सहा वर्षात माझ्याकडे काहीच मागितलं नाही. वयाने लहान असूनही कसला हट्ट केला नाही. त्यामुळे नकार देण्याचं धाडसच झालं नाही. आमच्या या वनवासी मुलांचा व्रतबंध संस्कार करण्याची कल्पना प्रसिद्ध कीर्तनकार आणि भागवत कथाकार श्रेयस बडवे यांनी उचलून धरली. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून त्यांची भागवत कथा नर्मदालयाच्या सभागृहात होती. त्या दरम्यान आपला व्रतबंध संस्कार होणार या गोष्टीचं मुलांना फार अप्रूप होतं. त्यांच्या उत्साहाला उधाण आलं. मी मात्र संभ्रमावस्थेत होते. मी मुलांना हो तर म्हणून बसले होते, पण असे काही कार्यक्रम वा कर्मकांड करणे हा माझा काही पिंड नाही. त्याची मला काहीही माहिती नाही. आमच्या संस्थेच्या माध्यमातून असे कार्यक्रम करू शकतो का हेही मला माहीत नाही. खर्च झेपेल का माहीत नाही. पण घडलं वेगळंच. मुलांप्रमाणेच अनेक मैत्रिणी आणि काही परिचितांनी ही कल्पना उचलून धरली. पुण्याच्या वृषाली हळबे यांनी तर एक अभियानच सुरू केले.
व्रतबंध संस्कार होणाऱ्या प्रत्येक मुलासाठी त्यांनी पुण्यातल्या त्यांच्या परिचित पुरोहित पुरोहितांकडून तामण, पळी, पंचपात्र, तांबे वगैरे गोष्टी जमवल्या. सर्व बटूंसाठी अत्यंत सुंदर असे हकोबा कापडाचे कुर्ते शिवून आणले. मुंडावळ्या, निरांजन, फुलवाती वगैरे सर्व सामान व्यवस्थित बांधून लेपाला येऊन पोहोचले. ठाण्याच्या नीता मुंजल यांनी सर्व बटूंसाठी अत्यंत सुंदर सोवळे, उपरणं आणि कुर्ते पायजमे पाठवले. मांडव, अन्नखर्च यासाठी त्रिवेंद्रमच्या विद्या कुलकर्णी यांनी आणि मुंबईच्या वैदेही गानू यांनी आर्थिक मदत पाठवली. पुण्याच्या सुपर्ण हॉलच्या मुकुंद गोखले यांनी मुलांसाठी जानवे आणि लंगोट पाठवले. एकूण त्रेपन्न मुलं या व्रतबंध संस्कारासाठी स्वतःहून तयार झाली. त्यांच्या आईवडिलांनी त्यासाठी संमती दिली. चोवीस नोव्हेंबर रोजी या मुलांचे आईवडील नर्मदालयात पोहोचले. रात्री ढोल ताशांच्या तालावर मुलं आणि त्यांचे आईवडीलच नाही तर श्रेयस बुवा बडवे यांची भागवत कथा ऐकायला आलेले श्रोतेही मनसोक्त नाचले. एरवी त्यांचे वनवासी नृत्य या शहरी लोकांना कधी बघायला मिळाले असते. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी लेपा येथील नर्मदालयात हा सोहळा पार पडला. स्वामी गोविंद देवगिरी यांचा आशीर्वादपर संदेशही मुलांसाठी आला. त्यांच्याच वेद पाळे पाठशाळेत शिकून आलेल्या शुभम पंचबाई शुभम पंचभाई यांनी पौरोहित्य केले. मुंबईहून आम्हा सर्वांसाठी अत्यंत आदरणीय असे तात्यासाहेब केळकर, त्यांचं वय फक्त ब्याण्णव वर्षाचे, त्यांच्या मुलासुनेबरोबर खास या कार्यक्रमासाठी आले होते. मुलांना कधी ऑनलाईन तर कधी प्रत्यक्ष येऊन संस्कृत शिकवणारी मुलांची खूप लाडकी ताई धनश्री ताई लेले ठाण्याहून खास या सोहळ्यासाठी आली होती. व्रतबंध संस्काराच्या सोहळ्यानिमित्त एक आनंदोत्सव नर्मदालयात साजरा झाला. मुलांचे आई वडील आनंदून परत गेले. नर्मदालयात दरवर्षी अनेक कार्यक्रम साजरे होत असतात. मग या कार्यक्रमाचं वेगळेपण काय होतं? कार्यक्रमानंतर चार पाच दिवस मी याचा विचार करत होते. नेहमीच्या कार्यक्रमांपेक्षा मुलं जास्त आनंदी का वाटत आहेत? कारण या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू बिंदू ही मुलं होती. खास त्यांच्यासाठी हा कार्यक्रम होता. इतरांपेक्षा आम्ही वेगळे नाही ही भावना आता त्यांच्यात रुजली आहे. हा व्रतबंध सोहळा आवश्यक होता की नाही यावर अनेक मतमतांतरे असू शकतात. मीही संभ्रमावस्थेत होते, पण मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून भरून पावल्याचं समाधान मात्र नक्कीच आहे. त्यांच्या या आनंदाचं मोल करताच येणार नाही. मी मात्र निमित्त मात्रम भव याच भूमिकेत होते. धन्यवाद.